नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील एन आर I Sagari police स्टेशनच्या हद्दीतील दिवाळे गावात सोळा डिसेंबरच्या मध्यरात्री घरफोडी करून सुमारे दहा लाखांचा ऐवज चोराने चोरला असून तीन दिवसांनी चोराला पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. मात्र पोलिसांच्या चौकशी व तपासाअंतर्गत पकडलेल्या चोराकडून फक्त पन्नास हजारांचा ऐवज पोलिसांना प्राप्त झाला आहे, ज्याबाबत रचना जितेंद्र कोळी यांनी नाराजगी वर्तवली असून ताब्यात असणाऱ्या चोराची अजून जास्तीची चौकशी करावी आणि आमचा चोरीला गेलेला सर्व मुद्देमाल प्राप्त होण्यास पोलिसांनी सहकार्य करावे, अशी अपेक्षा रचना कोळी यांनी न्यायव्यवस्थेकडे व्यक्त केली आहे.
सोळा डिसेंबरला आम्ही मॉरिशसला असताना मध्यरात्री आमच्या घरी चोरी झाली. ते आम्ही कॅमेरा सी सी टी व्हीमध्ये मोबाईलमध्ये बघितलं. दीड तासाच्या अंतराने नंतर आम्ही बघितलं. आम्ही घरी फोन करून सांगितलं की आमच्या घरी चोरी झाली आहे. घरातल्यांनी येऊन नंतर बघितलं, सगळं अस्ताव्यस्त पडलेलं होतं. त्याच्यात आमचं आठ तोळं सोनं, चांदीचे दागिने, देवाच्या चांदी देवाऱ्यातून देवाच्या चांदीच्या वस्तू, दीड lakh cash, Thailand currency, imported watches, sunglasses अशा एवढ्या सगळ्या वस्तू त्याच्यात आमच्या गेलेल्या आहेत, चोरीला गेलेल्या आहेत. तीन दिवसानंतर अ, चोर मिळालेला आहे, परंतु अजून त्याच्याकडून फारसं असं काही मिळालेलं नाही आहे. फक्त तीन वॉचेस रिकव्हरीमध्ये भेटलेत. तर आमची अशी अपेक्षा आहे की त्याची कस्टडी वाढवावी की जेणेकरून त्याच्याकडून जास्तीत जास्त काही अजून इन्फॉर्मेशन निघेल आणि आमच्या वस्तू आम्हाला परत भेटतील. तर सोनं, चांदे, दा दागिने, कॅश असं सगळं मुद्देमाल मिळून आमचं दहा लाखाचं टोटल नुकसान झालेलं आहे. तर त्याच्यातून पाच टक्केही आम्हाला अजून रिकव्हरी भेटलेली नाही आहे. तर माझी अशी अपील राहील की त्याची अजून चौकशी व्हावी आणि आमच्या सगळ्या वस्तू आम्हाला परत मिळाव्या.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.